इंगळगी गावच्या महात्मा गांधी तंटामुक्त गाव अध्यक्षपदी ज्येष्ठ नेते भुताळीबाबा गाडेकर यांची बिनविरोध निवड झाली. निवडीनंतर ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा सन्मान करण्यात आला. इंगळगी ग्रामपंचायतीच्या वतीने मंगळवार दिनांक 18 सप्टेंबर रोजी सरपंच विनोद बनसोडे यांच्या अध्यक्षतेखाली विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ग्रामसेविका SG Narole यांनी विषयपत्रिकेचे वाचन केले. त्यानंतर तंटामुक्त अध्यक्षपदासाठी गावकऱ्यांनी भुताळीबाबा गाडेकर यांचे नाव सुचवले. सर्वांच्या अनुमतीने सरपंच विनोद बनसोडे यांनी त्यांची निवड जाहीर केली. यावेळी उपसरपंच गोदावरी प्रधान गुरव, मल्लिकार्जुन नरुटे, इंद्रजित माने, गोरख माळी, सागर धुळवे, बसवराज गाडेकर, भीमाशंकर बंदिछोडे, सुलतानी कोटे, राहुल कोटे, अमर माने, बसवराज गंभीरे, रविकांत घोडके, रेवण्णा स्वामी, सलीम शेख, सतीश वंजारे आदी उपस्थित होते. सर्वांना सोबत घेऊन गावच्या विकासासाठी तसेच तंटामुक्त गावच्या अभियानासाठी आपण काम करणार असल्याचे निवडीनंतर बोलताना नूतन अध्यक्ष गाडेकर यांनी सांगितले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.